टाइमले ती आतुरी बेकार देतस. म्हणे मोठी होईल सांगा म्हणे म्हणतं चाकोया बनाव शेण ना मस्त असा हात कर म्हणतं, शेण खसार छिद्र कर नारे बनाड म्हणतं, असं करीसन शेण खसार छिद्र कर म्हणतं, अशा बारा बारा बनायचं वय म्हणतं. काय सांगितले शी बाई म्हणे, मी शेणात हात नाही घालणार म्हणे, लाकडं लावून वही जाळून देऊ म्हणे. सायन्सवाल्याला पोट नाही. आपल्या संस्कृतीत मागे पण सायन्स राहस कोण सांगेन या लपटीसले तिसलं तिसलं म्हणणं दखाड. आणि दाखली उले सांग म्हणे फुलका ठेव म्हणतं. काय करतील बडं सांगा म्हणे ते. तिने म्हणतं डायबिन जाळ मस्त वाटी टाक डायले म्हणतं, अद्रक लसूण पण त्यामुळे वाटी टाक, मिरच्या वाटी टाक म्हणतं, मीठ टाकीसन कोथमीर टाकीसन असं फुलका ठेवणार म्हणतं हरभरा आणि डायला. तिने काय कर पाते पाते काय टाका कसा ना फुलका फुलका. या दोन्हीसले कानला माहिती नाही, चिचानी माहित नाही, लाडवा माहित नाही. हा काय सांगेन माणूस, काय काम नाहीच ना शिक्षण. हा दाय द्यायला तर पाती पाती काय टाकी साधीसले डाय कशी द्यायतच फुलका ते सुद्धा माहिती नाही. बघता काय माझ्याकडे लाज आणि वाटत ते सोड द्या. आबी मॅगी सारखी रेसिपी रा शिया तिथले काय सांग मी शिया म्हणतं चांगल्या अंदा टी द्या उकाई नाही म्हणतं नी टाका म्हणतं डायनी दोन तास शिया उकाईना काय बरं बहीण होईन बरं त्या शियासने. हा मोबाईलवर रील देखत बसला अशी बात राहते नावच लिहिलंस. शिकेल लिकेल ववासनी होती माले हाऊस, शिकेल लिकेल ववासनी होती माले हाऊस, बर वही ना दिनीसनी पाडा म्हण डोया में पाऊसच पाऊस. कुठे आहे तू?